मुरुड येथील जनता विद्या मंदिर प्रशालेमध्ये दिनांक बावीस ते सत्तावीस डिसेंबर या दरम्यान विद्यार्थी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून जल्लोष दोन हजार पंचवीस वारसा शिक्षणाचा उत्सव कलेचा या टॅगलाईनच्या माध्यमातून तीन दिवस क्रीडा महोत्सव आणि तीन दिवस कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बावीस डिसेंबर रोजी भव्य अशा क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन झाले. तेवीस आणि चोवीस डिसेंबर रोजी प्रशालेतील सर्वच विद्यार्थ्यांसाठी अनेक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी मुरुड शहरामधून भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले आहे. तसेच याच दिवशी प्रशालेमधील जवळपास एक हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कलांकुर प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनामधून विज्ञान, चित्रकला प्रदर्शनासोबतच मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत, गणित, इतिहास, भूगोल या सर्वच विषयांच्या अनोख्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर असे तीन दिवस सर्वांसाठी खुले ठेवण्यात आले आहे. दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत प्रशालेमधील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच शिवाजी महाविद्यालय या सर्वच विभागातील विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी या प्रसंगी मुरुडकरांना घेता येणार आहे. सहा दिवस चालणाऱ्या या क्रीडा आणि सांस्कृतिक उत्सवामध्ये मुरुडमधील सर्व पालक आणि रसिक श्रोत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा आनंद घ्यावा असे आवाहन रुरल एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी श्री अमर मोरे तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री डी व्ही जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक दीपक सागवे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री विष्णू पुदाले, सर्व शिक्षक वृंदांनी केले आहे. मुरुड बातमीदार अनिल टेळे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.